नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रात पाहणार आहोत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार खासदार संजय पाटील यांना मताधिक्य देण्यासाठी पाच लाख रुपयांची बक्षिसाची घोषणा करणे भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांना महागात पडले आहे. अशा प्रकारची घोषणा केल्याबद्दल आचारसंहिता भंगाचा गुन्हा त्यांच्याविरोधात दाखल झाला आहे. याबाबतची तक्रार प्रशासनातील अधिकारी संजय चिल्लाळ यांनी दाखल केली आहे.
भाजपचे नाराज आणि धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर हे बंडखोरी करणार असून येत्या तीन एप्रिलला ते उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती आहे. पडळकर यांनी पुन्हा एकदा निवडणूक काय असते ते संजय काका आणि विशालदादाला कळेल असा इशारा गोपीचंद पडळकर यांनी दिला आहे. त्यामुळे सांगलीमध्ये लोकसभा निवडणुकीत वातावरण तापणार असल्याचं दिसत आहे. दरम्यान सांगली लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस राष्ट्रवादी स्वाभिमानी आघाडीच्या वतीने विशाल पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर या मतदारसंघात भाजपकडून विद्यमान खासदार संजय पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या दोन्ही नेत्यांच्या विरोधात आता गोपीचंद पडळकर यांनी दंड थोपटले आहे. सांगोला तालुक्यातील प्रेमी युगुलाने आज कवठे महांकाळ येथील निर्जन स्थळी विषारी द्रव प्राशन केल्याची घटना शुक्रवारी सकाळी घडली. प्रियकर रोहित सोमनाथ गवळी वय वर्ष अठरा राहणार शिवाजीनगर सांगोला याचा जागीच मृत्यू झाला. प्रेयसी प्रियंका विठ्ठल वनमाने वय वर्ष अठरा राहणार जुनोनी तालुका सांगोला ही मिरज येथील शासकीय रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, रोहित हा शुक्रवारी सकाळी दहा वाजता कॉलेजला जातो असे सांगून मोटारसायकलवरून सांगोला येथून निघाला. त्यानंतर तो जुनोनी येथील प्रेयसीला बरोबर घेऊन नागजच्या दिशेने आला. नागज येथे मिरज पंढरपूर राज्य मार्गापासून सुमारे पाचशे फूट अंतरावर मोटारसायकल थांबवून त्या दोघांनी निर्जनस्थळी जाऊन विषद्रव प्राशन केले. दरम्यान रोहितचा जागीच मृत्यू झाला. प्रियंकाने औषध पिल्यानंतर जुनोनी येथील चुलत्यांना फोन केला. त्यानंतर तिच्या नातेवाईकांनी तिला उपचारासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात नेले. तिची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येते. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी अखेर आज काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, लोकसभेतील विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांच्या उपस्थितीमध्ये गायकवाड यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पुणे लोकसभा मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला आहे. या मतदारसंघातून अजूनही कोणालाच उमेदवारी जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे प्रवीण गायकवाड यांना उमेदवारी जाहीर होणार का याकडे राजकीय वर्तुळाचेच लक्ष लागले आहे.
रावेरची जागा राष्ट्रवादीने काँग्रेसला सोडल्याने पुण्याची जागा राष्ट्रवादीला येईल अशी चर्चा काल पुण्यात रंगली होती. तसे झाल्यास राष्ट्रवादीकडून प्रवीण गायकवाड यांना पुण्यातून उमेदवारी जाहीर केली जाईल अशीही चर्चा सुरू होती. आता गायकवाड यांनी अधिकृतपणे काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याने त्यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळणार का हे पाहणे औत्सुक्याचे आहे. पुण्यातून कोण लढणार याबाबतचा निर्णय आज संध्याकाळपर्यंत होणार आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पक्षांतरचा मुद्दा चांगलाच गाजला आहे. भाजपने अनेक उमेदवार आयात केले असताना काँग्रेस राष्ट्रवादीने देखील तोच कित्ता गिरवला. यामध्ये नगरचे विखे कुटुंबातील तिसरी पिढी अर्थात डॉ. सुजय विखे पाटील यांचा भाजप प्रवेशाने राजकीय वातावरण ढवळून काढले आहे. भाजप प्रवेशानंतर सुजय विखे यांना लगेच नगरची उमेदवारीही मिळाली. मुलाला भाजपची उमेदवारी मिळाल्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील देखील सुजयच्या राजकीय भवितव्यासाठी आपली ताकद पणाला लावत आहेत. त्यामुळे राधाकृष्ण यांना काँग्रेसपेक्षा सुजय विखेंचीच अधिक चिंता वाटत असल्याचे नगरमध्ये चित्र आहे. माण तालुक्यात यंदा भीषण दुष्काळी परिस्थिती असून चारा व पाण्यासाठी जनावरांची तडफड सुरू आहे. पोटच्या मुलाप्रमाणे जीवापाड सांभाळलेले पशुधन जगावयाचे कसे, हा प्रश्न पशुमालकांसमोर उभा राहिला आहे. चारा व पाण्याअभावी चक्क जनावरांना कसायाच्या दावणीला बांधण्याची वेळ बळीराजावर आली आहे. मात्र गेंड्याची कातडी पांघरून बसलेले प्रशासन छावण्या सुरू करण्याबाबत झोपेचे सोंग घेत आहे. मंत्रिमंडळ उपसमितीच्या चोवीस जानेवारी रोजी पार पडलेल्या बैठकीत राज्यातील दुष्काळी भागात आवश्यकतेनुसार जनावरांचा चारा व पाणी देण्यासाठी जनावरांच्या छावण्या सुरू करण्याचा निर्णय झाला. महिलांच्या विकासासाठी सर्वच पक्षाचे खासदार संसदेत चर्चा करत असले तरी लोकशाहीच्या या मंदिरात सर्वसामान्य कुटुंबातील महिला अद्यापही अस्पृश्य आहेत. राज्यातील बड्या नेत्यांच्या लेकी सुनांनाच या मंदिराची कवाडे उघ उघडी असल्यामुळे गेल्या बासष्ट वर्षात राज्यातून केवळ सोळा महिला खासदार संसदेत पोहोचल्या आहेत. त्यामध्ये राजकीय वारसा असलेल्या महिलांचाच समावेश आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांचा टक्का वाढवण्यासाठी राज्याच्या विधिमंडळात कायदा केला आहे. आता विधानसभेतही महिलांना आरक्षणाची मागणी जोर धरत आहे. राज्याच्या या ऐतिहासिक निर्णयाची दखल घेत संसदेमध्ये महिलांना आरक्षण असावे अशी मागणी करण्यात आली होती. भाजप शिवसेनेने युतीची घोषणा करून संयुक्तपणे प्रचाराचा राज्यभरात शुभारंभ केला आहे. या प्रचारामध्ये भाजपाने सरकारच्या योजनांचे गुणगान गाणारा डिजिटल प्रचार रथ तयार केला आहे. या रथावर पोस्टरवर माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांच्या फोटोला स्थान दिले असले तरी शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या फोटोचे मात्र विस्मरण झाले आहे. विशेष म्हणजे पक्षाचे एकेकाळचे हेवीवेट नेते लालकृष्ण अडवाणी तसेच राज्यातील प्रमुख नेते नितीन गडकरी यांचेही छायाचित्र रथावर लावण्यात आलेले नाही. अकोल्यातील गल्लीबोळात सध्या भाजपाचा प्रचार रथ फिरत आहे. सत्तावीस मार्च रोजी या प्रचार रथाचा शुभारंभ करण्यात आला.
भोर तालुक्यातील तेलवडी येथील देवराई कृषी कृषी पर्यटन फार्महाऊसमध्ये बारा वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्काराची घटना घडली. तिथेच काम करणाऱ्या पस्तीस वर्षीय नराधमाने हे कृत्य करून तिला जीवे मारण्याची धमकी दिली. पीडित अल्पवयीन मुलगी गरोदर असल्यामुळे नातेवाईकांना हा प्रकार लक्षात आला. यानंतर नातेवाईकांनी लगेच राजगड पोलीस ठाण्यात धाव घेतली. बजरंग रामचंद्र खोपडे, राहणार शाहूवाडी, कोल्हापूर याला पोलिसांनी या प्रकरणी अटक केली आहे. जीवे मारण्याची धमकी दिल्याने पीडित अल्पवयीन मुलीने भीतीपोटी कुणालाही सांगितले नाही. एकोणतीस मार्च रोजी शाळेत चक्कर येऊन पडल्यानंतर मुलगी चार महिन्यांची गरोदर असल्याचे समजल्याने हा प्रकार उघडकीस आला.